शिरूर तालुका हाडोळती शेलदरा वडगाव होकर्णा जळकोट बससेवा सुरू. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जळकोट तालुक्यातील शेलदरा, सोरगा, वडगाव, होकर्णा, वांजरवाडा व परिसरातील प्रवासी, विशेषतः शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी यांची अडचण लक्षात घेऊन अहमदपूर आगाराची बस शिरूर ताजबंद, हाडोळती, हंगरगा, शेलदरा, सोरगा, वडगाव, होकर्णा, वांजरवाडा, जाम मार्गे जळकोट ही बससेवा पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली आहे. गेली दहा बारा वर्षे बससेवेच्या प्रतीक्षेत असणारी प्रवाशाकरिता सोय झाली आहे. सदर बससेवा चालू करण्यासाठी क्रीडामंत्री संजय बनसोडे, जळकोटचे उपनगराध्यक्ष श्री मन्मथाप्पा किडे, सभापती श्री विठ्ठल चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री बापूराव जाधव, तालुका अध्यक्ष संग्राम हासोळे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असून त्यांचे प्रवाशाकडून आभार व्यक्त करून या बससेवाच्या पहिल्या फेरीचे चालक श्री एकनाथ मुगरे, वाहक श्री बालाजी आयनुले यांचा सत्कार वडगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. लातूर विभागाचे विभागीय नियंत्रक श्री जानराव, अहमदपूर विभागाचे आगाराचे आगार प्रमुख श्री अमर पाटील, श्री ए टी देशमुख यांचे पण आभार मानण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संग्राम पाटील, लक्ष्मण तगडमपल्ले, वसंत मरसोने, शेलदरा सरपंच, माजी सरपंच बालाजी कांबळे, चवळेआप्पा, माजी सरपंच मंगेश गोरे यांच्यासह शेलदरा, होकर्णा, वडगाव, सोरगा येथील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.